हाय, नमस्कार. चला भाऊ बहिणीनो, झालं का जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर चाललं होतं बरं का काम शिलायचं, आता स्टॉप करती. आता जेवण करायचं, मस्तपैकी जेवण करायचं. आता पिवणी बनवल्या मस्तपैकी चपात्या, बटाट्याचं कालवण, वांग्याचं भरीत. चला आता जेवायला. हे काय वाढती जेवायला पुरगी. तुम्ही पण चला जेवायला. चपात्या कडक नाहीत ना येत का येते ते?
अगं ती मी दुसऱ्या ती नाही का दुसरं बेल आपलं त्याने लाटलेल्या आहेत चपात्या.
कशाने बी लाटू दी, पण कडक येते ते काय चपाती?
मग अशा येतात बाई, थोड्या येतात कडक.
का जाळ नव्हता त्याला?
जाळ नव्हता.
असं ना. हे काय वांग्याचं भरीत केलंय मस्त पैकी, दाखवतो तुम्हाला. वैभव, चला जेवाय.
पप्पा आणि तुझ्यात मामांना मावशांना सगळ्यांनी जेवायला या.
पिऊने बनवलाय स्वयंपाक. माझं चाललं होतं शिलाईचं काम. योगी गेली तिकडं दादाच्या याच्या इकडं जेवायला. ठीक आहे, थांब थांब. बटाट्याचं कालवण बघा झणझणीत केलेलं दाखवते, रबरबीत. तर हे बटाट्याचं कालवण वाढते, वाढ. शेंगदाणा नव्हतं काय का त्याला?
थोडंच टाकलेलं आहे.
पप्पा बसते तो तिथं. शिवन्या, चल जेवाय. हिथं ये हिथं, नंतर तिकडं बसू. टीव्ही बघायसाठी बघा भरीत पिऊने बनवलंय भरीत वांग्याचं. शेंगदाणच नव्हतं कालवणाला बटाट्याच्या, थोडं होतं त्याचंच केलं तिने. झणझणीत बेत आहे.
मला फक्त वांग्याचं भरीत.
काय पाहिजे?
वांग्याचं भरीत.
फक्त वांग्याचं भरीत होय. का वाळून गेली ना वांगी खाऊ खाऊ? हा.
मला दे गं थोडं. ते राहिले नाही का? थोडंच दे बस.
धर. पोटभर खा.
पोटभर खा भरीत वांग्याचं. तुझं तिला लय आवडतं.
चला जेवाय भावांनो बहिणींनो.
मामाने मावशांना या सगळ्यांनी जेवायला.
मामांना मावशांना सगळ्यांना जेवायला.
चला मस्तपैकी जेवणाचा बेत आहे भावा बहिणींनो. बटाट्याचं कालवण, वांग्याचं भरीत.
हम्म.
हा खाते मी, घेतो पण.
मी आधी घेतो.
ऐसा लगता है साथी तुझे पाके मुझको तो खुशी, मुझको खुशी मिल गई. दमून रमून गेला जीवले. माझा नाही, तुमचाच म्हणलं.
मी काय म्हणलो?
नाही, बघताय म्हणून म्हणलं तुमचा तुमचा दमलाय, माझा नाही दमला. तर चला भावा बहिणीनो, मस्त असं वांग्याचं भरीत, चपाती, आपलं ही चपाती, वांग्याचं भरीत, बटाट्याचं कालवण खायला चला. तोंडाला पाणी सुटलंय, चणचणीत झणझणीत. चला जेवायला. लय दिवसातून आज इथं जेवण चाललंय किचन मध्ये. मस्त पैकी जेवणाचा बेत, वांग्याचं भरीत. आता गप्पा गप्पा खाते वाया. वांग्याचं भरीत हो का, चणचणीत झणझणीत. चला जेवायला. चुलीत भाजलेल्या वांग्याचं भरीत आहे. आपली प्रिया स्वयंपाक लय भारी करते. मी बी करते बरं का, पण एवढं भारी नाही बघा जमत. बटाट्याचं कालवण तेवढं चांगलं करते. नाही करते की भात पण भारी परतला होता. करते करते. हा पुरी सुगरणी झाल्या त्या. हा लेख माते असाव्या तवा आईला जेवण आयतं भेटतं.
लय आवडतं भरीत. तुला बी लय आवडतं, तुला बी लय आवडतं. वांग म्हणलं की सगळ्यात फेवरेट आहे बटाटा वांग. दुसरं काय सुद्धा आवडेल नाही खायचं. काय? लगा लगा देणार नाही गेलं की माझ्या.
सकाळीच केलता.
किती वांग्याचं केलं बरं?
चार.
अजून किती?
ऐकतच नाही.
मी पण चोरून खाणार आता. हिरव्या मिरचीचं वांग्याचं भरीत पण लय भारी होतं. तुम्ही लय गप्प पडला या.
हा, मला बसलं तर वाटा एवढं दुखत आहे पाठवून मला. हम्म.
गरम पाणी करायचं शेकवायला.
गरम पाणी पिऊ जरा, खाली अंग टाकल्यावर जरा बरं वाटलं.
सुकच करायचं होतं थोडं झालं. बटाट्याचं चुरती घे. चुरून खाल्ल्याशिवाय पोट भरल्यावर वाटत नाही. बाजरीची भाकर असते तर अजून मी टेस्टी लागत असते. हा.
चपाती देऊ का?
पाटण दुखायला लागलं तुझं. चपाती देऊ का हो?
काय जेवायला सगळ्यांनी वांग्याचं कालवण मस्त बनवलंय, भरीत आहे आपलं बटाट्याचं कालवण आहे.
बाटल्या भरून आण दोन आता.
मला बटाट्याचं
इकडे चुरून खा. हम्म. खा.
फ्रीजमध्ये ना बाटल्या ठेवल्या.
बाहेर पाणी नका देऊ.
वर.
शेकवायला.
दगड झाले दगड लाटले.
बरं झालं शेकवा. तुला सर्व. हम्म?
दोन चपाती आली.
चपाती चपाती.
पाणी पे.
हा.
एवढे सगळे.
बरं पुरलं नाही. हम्म, हम्म. दीदी.
फुल जेवण केलं. आता काही टेन्शन नाही बाबा. हो.
सगळ्यांचं झालं जेवण, मी राहिली माग.